हेलो भाई, सामान लेके पहुंच और लड़कों को भी कॉल कर दे. नगर परिषद के नीचे मैटर हो गया है, जल्दी आ.
दो माइक, जल्दी दो.
क्यों आया नहीं तेरा भाई? डर गया क्या हमसे? उसको पता नहीं मैं कौन हूँ. रुको, आने के बाद बताएगा तुम्हें. हाँ, देख लेंगे.
आ गया, आ गया भाई. माइक ले लो, माइक ले लो, माइक ले.
क्यों रे, तुम लोग किसको दांत चिबा रहे हो? हाँ, हम भी तैयार है.
चलो चलो, माइक दे दो, माइक दे दो.
रुको रुको रुको, ये क्या कर रहे हो आप लोग? एक छोटी सी टक्कर इतनी बड़ी लड़ाई में कैसे बदल गई? ये मुझसे टकराया था. थोड़े ठंडे दिमाग से सोचो, क्या ये झगड़ा करना बहुत जरूरी है?
माइक.
हम अपनी गलतियां मानेंगे तो हम कमजोर नहीं होंगे, बल्कि हम बहुत मजबूत रहेंगे. हाँ भाई, आपने माना मेरी गलती थी, पर इसको भी.
Iligant highschool नेर येथे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय शांतता दिनाचे औचित्य साधून भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये orange group, white group, green group आणि ब्ल्यू ग्रुपच्या माध्यमातून सांस्कृतिक शांततेची जोपासना या विषयावर आधारित पटनाट्य विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सादर करण्यात आले. या पथनाट्यामध्ये प्रामुख्याने संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, मदर टेरेसा यांची वेशभूषा साकारून संपूर्ण नेरवासियांना सांस्कृतिक शांतता जपवणूक करण्याचा संदेश हस्तफलकांच्या माध्यमातून देण्यात आला. तसेच विविधतेत एकता, शांतता अशी टिकवता येईल हा संदेश विद्यार्थ्यांमार्फत देण्यात आला. सध्या सचिव इम्रान खान यांनी शांतता ध्वजाचे ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवस, जागतिक शांतता दिवस या निमित्तानं Elegant I F English medium हायस्कूलचे सचिव या नात्यानं मी बोलत आहो. एकवीस सप्टेंबर हा जागतिक शांतता दिवस पाळत राहतो. आमच्या शाळेची स्थापना जी आहे एकोणीसशे नव्याण्णवची आहे आणि जवळपास आम्ही दोन हजार एक ते दोनपासून हा जागतिक शांतता दिवस पाळत आहोत. आणि दरवर्षी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांची म्हणजे वर्ग पहिले तर आम्ही वन टू फिफ्थपर्यंत हे रॅली काढायची, पण आता आमच्या शाळेचे वर्ग वाढल्यामुळे आम्ही तिसरी ते दहावी त्यांना मध्ये वेगवेगळ्या चार ग्रुपमध्ये ऑरेंज, ब्ल्यू, व्हाईट आणि ग्रीन असे चार ग्रुप राहतात. या चार ग्रुपद्वारे आम्ही पूर्ण वर्गात अ, नेर शहरात रॅली काढतो. या रॅलीचं नियोजन जे आहे बारीपुरा बारीपुरा म- मंदिर, हनुमान मंदिर, हनुमान मंदिर ते नगर परिषद कार्यालय, पोलीस स्टेशन समोरून शिवाजी शाळा आणि शिवाजी शाळेमार्फत कॉटन जुना कॉटन मार्केट आणि ग भारती मठ या मार्गे आम्ही रॅली काढतो.
या मार्गामुळे रॅली काढण्याचा मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यामध्ये जे विषमतेचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी करणे आणि आपल्या पूर्ण भारता भारत देशात एकतेचं प्रमाण कसं वाढलं वाढलं पाहिजे. आणि आम्ही सर्व जे भारताचे नागरिक आहे आणि भारताचे नागरिक आणि भारताचे नागरिकप्रमाणेच आम्हाला देशात राहण्याचं जे हे आहे की बाबा एकता, एकतेचं सर्वात महत्त्वाचं प्रमाण, कारण की भारत एकमेव असा देश आहे, या देशात सर्व जातीचे बोली भाषा राहतात आणि करतात. म्हणून प्रकारे एक करतात कसे फायदे आणि कोणत्या या त्यामुळे मुलं जे आणि स्वतःचं सर्वात मन की प्रत्येक विद्यार्थ्याजवळ जे लहान लहान फ्लेक्स होते त्या उद्देशातून त्यांना लोकांना कळवायचं होतं की शांततेचं जे मार्ग आहे आणि शांततेचा जे संदेश आहे तो सुरुवात मी करेल, म्हणजे बिगिनिंग फ्रॉम मी. प्रत्येकाचं जे शा समानतेचं कार्य आहे मी सुरुवात करील, मी माझ्या घरून सुरुवात करेल, मी माझ्या एटाळातून सुरुवात करेल, मी माझ्या शाळेतून सुरुवात करेल आणि मी माझ्या देशातून सुरुवात करेल. म्हणजे प्रत्येकाने असं एक व्रत, एक श शपथ घेतली आहे की शांततेचं जे मार्ग आहे आणि एकतेचं जे प्रमाण आहे मी माझ्यापासून सुरुवात करेल. म्हणून या विद्यार्थ्यांचं यात यात खूप मोठा मुलांचाही फायदा होईल आणि एक संदेश, एक चांगलं देशाला संदेश जाईल की लहान लहान मुलं जेव्हा अशा वेळेस जिकडे तिकडे हाहाकारीचा मार्ग चालू आहे आणि मुलं सर्व एक हे त्या करत आहे की बुवा आम्ही सर्व मिळून मिसळून आमच्या देशात राहू आणि आमच्या देशाचं नाव भविष्याने उज्ज्वल करू. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.